कष्टकरी कामगार आणि शेतकरी वर्गानं आपल्या न्याय्य हक्कांसाठी पुन्हा एकदा क्रांतीची मशाल पेटवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपापसातील मतभेद विसरून एकत्र यावं असं आवाहन कॉम्रेड प्राध्यापक आनंद मेणसे यांनी केलं. आयटक कामगार संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कामगार मेळाव्यात ते बोलत होते.
समाजातील गोरगरीब, कष्टकरी, कामगार आणि शेतकरी वर्गासाठी आयटक कामगार संघटना कार्यरत आहे. आज या संघटनेचा एकशे सहावा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी पार पडला. या निमित्तानं ताराबाई पार्कातील एका सभागृहात कामगार मेळावा झाला. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना कॉम्रेड आनंद मेणसे यांनी आयटकच्या कामगार विषयक लढाऊ इतिहासाला उजाळा दिला. देशात अजूनही गरीब आणि शेतकरी वर्गाचं शोषण होतंय. समाजातील आर्थिक विषमता वाढत असून खाजगीकरणाच्या नावाखाली गोरगरिबांना उद्ध्वस्त केलं जातंय. त्याच्या विरोधात पुन्हा एकदा संघटित होऊन रशियन क्रांतीच्या धर्तीवर या देशात नवीन क्रांती उभारावी असं मेणसे यांनी आवाहन केलं. तर कॉम्रेड तानाजी ठोंबरे यांनीही आहेरे आणि नाहिरे वर्गातील दरी मिटवण्यासाठी आपापसातील सर्व मतभेद विसरून एकत्र येऊन सरकारला जाब विचारण्याची वेळ आली आहे असं सांगितलं. यावेळी comrade Raghunath Kamble, Sadashiv Nikam, Dilip Powar, S B Patil, Malhar Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.